ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शहीद जवान मोहनकुमार तायडे यांना हजारोच्या उपस्थितीत अखेरचा निरोप. गोरनाळे येथील शेतात अंत्यसंस्कार. जामनेर तालुक्यातील ग्राम गोरनाळेचे भूमिपुत्र तसेच भारतीय सैन्यात सोळा वर्षापासून जास्त कार्यरत असलेले मोहनकुमार तायडे हे तीन महार रेजिमेंटमध्ये होते. ते आपली सुट्टी संपवून ड्युटीवर जात असता खंडवा रेल्वे स्टेशन येथे अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या शेतात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पार्थिवाला मोठे बंधू चंचल कुमार, मुलगा, दोन्ही मुली, दोन्ही काका यांनी मुखाग्नी दिला.
शहीद मोहनकुमार यांना अखेरचा निरोप देताना त्यांची आई, पत्नीचा, मुला मुलींचा आणि भावाचा हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश बघून उपस्थित असलेल्या हजारोंचा जनसागर हेलावून गेला होता. शहीद मोहनकुमार तायडे यांचा शासकीय इतमामात अंत्यसंस्कार झाले. तहसीलदार जामनेर, जामनेर पोलीस इन्स्पेक्टर, अकोला जिल्हा परिवहन अधिकारी संदीप तायडे, जिल्हा माजी सैनिक कल्याण केंद्राचे अधिकारी, अनेक माजी सैनिक व असंख्य आप्तेष्ट नातेवाईक यांनी पुष्पगुच्छ वाहून श्रद्धांजली वाहिली. शहीद हवालदार मोहनकुमार तायडे यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.